नमस्कार, Abhira's kitchen and craft चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण हळद मिठाच्या शेवग्याच्या शेंगा फ्राय करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी ते शेंगाच्या शिरा काढून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. कढीपत्ता, सात आठ लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहेत. हळद, चवीनुसार मीठ. आपण शेंगा फ्राय करून घेऊया. वर कढई ठेवलेले, त्याच्यामध्ये अर्ध पळी तेल टाकलेले, फोडणी देऊया. कढीपत्ता, लसूण एकदा व्यवस्थित परतून घेऊया. हळद, चवीनुसार मीठ, हे सर्व मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगा टाकू. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेलं आहे. ह्याच्यावर आपण पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. पाच मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. शेंगा आपल्या तेलामध्ये थोड्याशा फ्राय झालेल्या आहेत. याच्यामध्ये आपण अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत, म्हणजे शेंगा चांगल्या शिजतील. हे सर्व मिक्स करून घेऊया आणि परत याच्यावर पाच मिनिटासाठी झाकण ठेवूया. पाच मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. शेंग पण आपली शिजलेली आहे. अशा पद्धतीने लहान मुलांसाठी हळद मिठातल्या शेंगा फ्राय झालेल्या आहेत. अशा पद्धतीने हळद मिठातल्या शेवग्याच्या शेंगा फ्राय करून झालेल्या आहेत. लहान मुलं आवडीने खातील. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Abhira's kitchen and craft चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.